त्यानंतर मंडलाध्यक्ष आणि राहायला जिल्हाध्यक्ष होते आणि सगळी प्रक्रिया पक्षाची चालू आहे. आदरणीय आपल्या सगळ्यांचे संघटन मंत्री, ज्यांनी आयुष्यभर संघटनेसाठी आज संघटनेचे चांगले दिवस आपण बघतोय, संघटनेचे वाईट दिवसही त्यांनी बघितलेले आहेत. आता एक आमचा सहकारी इथून बोलला की संघटनेच्या
कार्यकर्त्यांसाठीच आहे. काय एकंदरीत बैठकीचा सार होता?
नाही, अजिबात वेगळा काहीच विषय नव्हता. भारतीय जनता पक्षाचं सरकार आज राज्यामध्ये काम करतंय आणि सरकारमध्ये मी आज ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करत असताना Solapur जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी मी काम करतोय. तेव्हा ज्या संघटनेनं आपल्याला मोठं केलं, ज्या संघटनेमुळे आज सरकार आलं, ज्या संघटनेमुळं आज मी पालकमंत्री आहे, त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या कामाबद्दल त्यांना आश्वस्त करणं आणि त्यांना कामात लागेल तिथं मदत करणं हाच आजच्या बैठकीचा विषय होता. आणि त्या अनुषंगानं आजची बैठक झाली. त्यात अनेक संघटनेचे विषय झाले आणि हे करत असताना शेवटी सरकार महायुतीचं आहे, घटक पक्ष आमच्यासोबत आहे, हे जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाची संघटना जिल्हाभर आणखीन ताकदीनं वाढली पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं हे आजच्या बैठकीचं.
भाऊ, खरं तर प्रभाकर देशमुख हे आपले विरोधक आहेत. आज त्यांची चौकशी देखील करण्यात येणार आहे. सातारा पोलिसांकडून त्यांची चौकशी होते. त्यांचा देखील त्या ज्या काही आपल्यावरती आरोप करण्यात आले, खंडणीचा प्रकार झाला, त्यामध्ये त्यांचा देखील सहभाग असल्याचं बोललं जाते, त्यानुसार तपास होतोय. काय सांगाल?
मुळातच तो प्रकरण हा एक वेगळा विषय आहे. सद्यस्थितीत मुख्यमंत्री महोदयांनी त्यातील बऱ्याच गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत आणि आत्ता पोलीस तपास चालू आहे. मला बोलण्यासारखं खूप आहे, मी बोलणार आहे, परंतु अजून तपास चालू आहे. पोलिसांना त्यांचा तपास करू द्या, त्यामध्ये जे काय आहे ते बाहेर येऊ द्या आणि ते बाहेर आल्यानंतर मी माझं स्पष्ट मत आणि मला काही गोष्टी मांडायच्या आहेत तेव्हा मी मांडेन. पण आज पोलीस तपास चालू आहे, पोलिसांनी तपास करू द्या.
हो, खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणजे मार्केट कमिटीच्या निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांना बळ देत असताना दिलीप माने सारख्या नेत्यांची देखील तुमची भेट होतीये. या भेटीकडे आम्ही कशा पद्धतीने बघायचं आणि हे मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या
आणि मुळातच भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज बैठक होत असताना आज माने साहेबांच्याकडं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज आहे. तर याच्यामध्ये कुठला राजकीय विषय नाही. दोन हजार नऊ साली आम्ही दोघेही आमदार होतो आणि एक मित्र म्हणून मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन, म्हणजे लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी चाललो आहे. त्यामध्ये कुठलाही राजकीय विषय किंवा राजकीय चर्चा असं नाही आहे.
काँग्रेसमध्ये दुखावलेले होते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, भाजप कुठेतरी त्यांना सन्मानाची वागणूक देण्याचा प्रयत्न करेल.
भाऊ, खरं तर असं देखील
काँग्रेसने अख्ख्या देशातली जनता दुखावलेली आहे. या जनतेला सोबत घेण्याचं आणि त्या जनतेच्या सेवा करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. ती जिथे होईल काळजी करू नका.
भाऊ, खरं तर एक महत्वाचा विषय असा आहे, बाजार समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, छाननी झालेली आहे, आता सत्तावीस अठ्ठावीस सत्तावीसला मतदान आहे. कुठेतरी बाजार समितीची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आपल्याकडून होतोय का? कारण आपण विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटताय, त्यांच्या घरी स्नेहभोजन जात आहे. मागच्या वेळेस दिलीप मानेंनी विजयकुमार देशमुखांच्या माध्यमातून, जे खरं तर मंत्री होते आपल्या पक्षाचे, त्यांच्या माध्यमातून पॅनल उभा करून सहकार मंत्री सुभाष देशमुखांना पराभव केला होता. यावेळेस काय?
एक एक गोष्ट समजून आपण घेतली पाहिजे की मुळातच मार्केट कमिटीच्या निवडणुकीसंदर्भात मला काही जास्तीचं माहिती नाही. काल आपण बघितलं असेल, मागच्या वेळी आलो विजय मालकांच्या घरी मी जेवण केलं, घरी गेलो. मागच्या वेळी सुभाष बापूंच्या घरी जेवण केलं, रात्री सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या घरी जेवण केलं, समाधान दादाकडे अनेकदा माझं जेवण झालेलं आहे आणि आज दिलीप माने साहेबांच्या सोबत आज जेवण करतो. त्याच्यामध्ये फार राजकीय गणित मांडणं आणि त्याचा कयास लावणं मला योग्य वाटत नाही. पण एक मार्केट कमिटीची निवडणूक आमचे स्थानिक नेतृत्व लढत असतं, ते पक्षीय निवडणूक होत नाही, चिन्हावरची निवडणूक होत नाही. त्या त्या समीकरणाप्रमाणे स्थानिक नेतृत्व निर्णय घेईल आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्षाची मदत लागेल त्या ठिकाणी नक्की पक्ष म्हणून आम्ही मदत करू.
भाऊ, Solapur जिल्ह्यामध्ये जे आहे ते चार गावांमध्ये आता टँकरनं पाणी सुरू झालेलं आहे. दुष्काळाच्या संदर्भात तुम्ही काय बैठकी घ्याल का?
नक्की मी अधिकाऱ्यांच्या सोबत आता दोन वाजता माझी बैठक आहे, यात अनेक विषयावर आपण चर्चा करणार आहे. या जिल्ह्यातल्या अनेक विकास कामाच्या प्रश्नासंदर्भात आपण बोलणार आहोत. काही प्रश्न प्रलंबित आहेत, काही प्रश्न मार्गी लागलेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहेत. या सगळ्याच प्रश्नाचा फॉलोअप आपण घेणार आहे आणि त्या ते करत असताना आज दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होत असताना पाण्याचं नियोजन आपण प्रॉपर करायचा प्रयत्न करतोय. पण याच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी अगदीच गरज पाण्याची टँकरची आवश्यकता भासेल तिथं नक्की प्रशासनाला तशा सूचना दिल्या जातील आणि दुष्काळ जनतेला त्रास होऊ नये याची काळजी घेतली जाईल.
भाऊ, खरं तर Solapur Solapur
भाऊ, खरं तर वक्फ वक्फच्या विषयामध्ये काल लोकसभेमध्ये कायदा पारित झाला, मंजूर झाला, आज राज्यसभेत देखील मांडला जातो. मात्र या आंदोलन ते सोलापुरातून झाली होती. सोलापुरातल्या एका मशिदीच्या आणि जागेसंदर्भात तिथून सगळं आंदोलन पेटलं होतं. याच्या पुढची सगळी भूमिका कशी असणार, नवीन कायदा येतो
आता वक्फ बोर्डच्या संदर्भात ज्या सामान्य नागरिकांच्या अडचणी होत्या, सामान्य बांधवांच्या अडचणी होत्या, त्या फक्त सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून नाही आहे, तर समाजाच्या काही अडचणी होत्या, काही जमिनी त्यांच्या जमा झालेल्या होत्या, अनेक प्रश्न होते आणि यासाठी काही कायदे करण्याची आवश्यकता होती. ज्या पद्धतीनं मनमानीपणे काही गोष्टी होत होत्या त्याला आळा घालणं आणि देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणं, लोकशाही मजबूत करणं याच्यासाठी या कायद्याची आवश्यकता होती. आणि मी मनापासून आदरणीय मोदीजींना धन्यवाद देईन, आदरणीय अमितजींना मनापासून धन्यवाद देईन की आपण लोकशाही आणखीन मजबूत करण्यासाठी आपण एक पाऊल पुढं टाकलेला आहे आणि हा कायदा लोकसभेमध्ये मंजूर झालेला आहे, राज्यसभेमध्ये मंजूर होईल आणि जे सामान्य जनतेला अपेक्षित आहे ते होईल.
भाऊ, खरं तर एकीकडे सौगात मोदी द्यायचे आणि दुसरीकडे वक्फचा कायदा आणायचा आणि त्यामुळे अल्पसंख्याक समाजावरती हे कुठेतरी भीती घालण्याचा प्रयत्न अशी टीका विरोधकांकडनं होती.
विरोधकांना कायम सवय हीच आहे, पण अल्पसंख्याकांच्या मनातली भीती कमी करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आपण बघितलं असेल की अल्पसंख्याकांच्या नाच अडचण याच्यामध्ये होती, त्यांच्या मनातली भीती होती वक्फ बोर्डबद्दल, ती भीती कमी करायचं काम केलेलं आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, कोणावरही अन्याय होणार नाही. जो कायदा आहे तो सामान्य नागरिकासाठी वापरला जाईल.
भाऊ, खरं तर Solapur विमानतळाचं लोकार्पण होऊन अनेक महिने झालेले आहेत, मात्र विमानसेवा अद्याप सुरू व्हायला तयार नाही.
विमानसेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे, लवकरच विमानसेवेची गोड बातमी आपल्याला देऊ. चर्चा झालेली आहे आणि त्या अनुषंगानं अंतिम टप्प्यामध्ये असलेलं काम आहे, लवकरच गोड बातमी तुम्हाला येईल.